29 शहीद जवानांच्या स्मारकाच्या करता आम्हाला DPCमधनं साधारण 4.5 कोटी रुपये खर्च करायचे आहेत. तर ते आमचे जे नियम आहेत खर्च करायचे त्या नियमात ते बसत नाही, पण राज्याच्या नियोजन विभागाला त्या खात्याच्या मंत्र्याला विशेष बाब म्हणून तो अधिकार वापरता येतो आणि त्याच्यामुळे त्यांनी जी काही मागणी केलेली आहे ते मी राज्याचा नियोजन मंत्री या नात्याने ती मान्य करतो आणि तशा प्रकारचे वर आदेश त्यांना देतो. कारण जे शहीद जवान आहेत, ज्यांनी तुमच्या माझ्या देशाचं संरक्षण करत असताना ते धारातीर्थ तिथं झालेले आहेत, शहीद झालेले आहेत, असे क्वचित एखाद्या गावातला एखादी जवान असतो आणि त्या गावातल्या लोकांना देखील वाटतं की ह्याचं जवानाचं शहीद झालेल्याचं स्मारक झालं पाहिजे आणि त्याच्यामुळं ते स्मारक करण्याची पूर्ण जिल्ह्यातनं 29ची मागणी आहे ती मी मान्य केलेली आहे. मी त्या सर्व शहीद जवानांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो, त्यांना विनम्र अशा प्रकारचं सर्वांना अभिवादन पण करतो.